आपल्या नेत्या पंकजाताई आपले पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब स्टेजवरील सर्व मान्यवर समोर बसलेले सर्व बीड जिल्ह्यातील मतदार बंधू आणि भगिनीनो आणि आता हा मलाच बसायला तर कोण आज लोकसभेच्या निवडणुकीचा पंकजाताई यांचा फॉर्म भरायचा आजची ही सुरुवात आहे आणि ह्या सुरुवातीमध्ये आपण एवढ्या प्रचंड संख्येनं ह्या ठिकाणी आलेला आहात निश्चित ही देशाची निवडणूक असल्यामुळं ज्या संसदेमध्ये किंवा ज्या ठिकाणी जो माणूस लागतो तोच माणूस त्या ठिकाणी पाठवावा लागतो आता समोरचे बजरंग बली उमेदवार आहेत त्यांनी आता ह्या ठिकाणी परिस्थिती बघितलेली आहे की आज मुंडे साहेब असतील किंवा सर्वजण यावेळेस आपल्या स्टेजवर आहेत परंतु ते मागच्या वेळेस नसताना सुद्धा पावणे दोन लाख मतांना आपण प्रीतमताईला त्यावेळेस निवडून दिलतो आहे त्याच्यामुळं हा बीड जिल्हा स्वर्गीय मुंडे साहेबावर प्रेम करणारा जिल्हा आहे ह्या जिल्ह्यामध्ये शिवाजीराव पंडित असतील सुंदरराव सोळंके साहेब असतील बाबूराव जाडसकर साहेब असतील श्रीपदरावजी कदम साहेब असतील असे सर्व मान्यवर नेते या ठिकाणी झालेले आहेत आणि ते विकासाचं काम घेऊन या ठिकाणी सातत्यानं जनतेच्या मनामध्ये त्यांनी ह्या ठिकाणी काम केलेलं आहे त्याच्यामुळे आजच्या या निवडणुकीमध्ये आपण एक विकासाच्या दृष्टीने आपल्याला भविष्य काळामध्ये आपला खासदार कसा राहील या दृष्टीनं आपल्याला ह्या ठिकाणी बघायचं आहे पंकजाताईचं काम आपण चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये ह्या ठिकाणी बघितलेलं आहे रस्त्याचे प्रश्न असतील विम्याचा प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील वेगवेगळे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी ह्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि निश्चित आता या ठिकाणी त्यांना संधी मिळाल्यानंतर भविष्य काळामध्ये सुद्धा या बीड जिल्ह्यामध्ये चांगलं काम या ठिकाणी होणार आहे समोरच्या उमेदवाराचा आता कुठलाही विषय ह्या ठिकाणी नाही कारण साती राजकारण आता ह्या ठिकाणी चालणार नाही आणि मला वाटतं ह्यांनीच जे जुनी राष्ट्रवादी आताची जी राष्ट्रवादी यांनीच काहीतरी करून त्याला उमेदवारी दिली असावी असं मला तरी वाटतं त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही सुद्धा निवडणूक लढून बघितली बाया साहेब आमचा उपयोग झाला नाही माझ्यापेक्षा माझ्या माझ्यापेक्षा सुरेश अण्णानं सुद्धा निवडणूक लढून बघितली त्यांचा बी उपयोग झाला नाही मला वाटतं या बजरंग का कळत नाही म्हणजे आणि दादानी बघितली दादाचा उपयोग झाला उपयोगच होत ना नाही कारण निवडणूक ही विकासाच्या दृष्टीने या ठिकाणी असते आज बीड जिल्हामध्ये धनंजय मुंडे साहेबाच्या माध्यमातून प्रीतमताईच्या माध्यमातून या ठिकाणी भरपूर असे कामं झालेले आहेत तरी माझी समोरच्या उमेदवारांना एवढंच सांगणे की अजून वेळ गेले नाही अजून विड्रॉल आहे तुम्ही काय अजून सांगू शकता त्याच्यामुळे जातीपातीच्या पातीच्या याच्यावर हे निवडणूक जाणार नाही कारण आम्ही सुद्धा राजकारणामध्ये काम करीत असताना कुठलं पद असेल नसेल परंतु गेल्या सत्ता सत्तावीस वर्ष सातत्याने ह्या ठिकाणी काम करतो आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पंकजाताईच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या ठिकाणी त्यांना निवडून द्यायचंय आणि उद्या कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाकडे न बघता सर्व जातीच्या धर्माने एकत्र येऊन या ठिकाणी उद्या पंकजाताईला खासदार करायचंय एवढंच ह्या ठिकाणी सांगतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र தன்யாது அடஸ்கர் சேர்ந்து